जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर आता आलेलो आहे वावरामध्ये आणि काल मस्त असा पाऊस झालेला आहे, तर त्यामुळं आता चालू झालेलं आहे सगळ्यांच्याच लागवडी, कारण मध्ये आठ दिवस जरा पाऊस नव्हता, मध्ये बंद होता. तर त्याच्या अगोदरच्या पावसामध्ये आम्ही मक्का ते लावलेली होती आणि इकडलं घराच्या पाठीमागचं इकडचं आमचं वावर तसंच राहिलं होतं, म्हणजे आम्ही मग स्टॉप केलेलं होतं. तर काल असा मस्त पाऊस झाला, त्याच्यामुळं एकदम भारी वाटलं. आणि जे अगोदरची पिकं आहेत त्याला पण मस्त अशी शिफ्टिंग झाली, कारण आम्ही अगोदर स्प्रिंकलरनं पाणी देत होतो आठ दिवसमध्ये, पण मग आता कालचा मस्त पाऊस झाला त्याच्यामुळं मग जरा बरं राहिलं आणि मस्त ओल झालेली आहे. तर बघा सगळेजण ट्रॅक्टरच्या साहाय्यानं सरी पाडून घेतली आरुष पप्पानी आणि मस्त अशी मक्का लावायची चालू झालेली आहे बघा आपली. आणि जास्त करून यंदा तर आम्ही जास्त मक्काच टाकू राहिलो, कारण मक्कामध्ये जरा बरं पडतं, जरा परवडतं त्याच्यामुळं. आणि सगळे चिल्लर पार्टी बघा, पवन आहे, डिस्को आहे, बाकी आबा, आरुष पप्पा आहे, सगळेजण आम्ही आज मक्का टाकायला आहे. आणि वल्ल्या वल्ल्यामध्येच म्हणजे वल्ली सरी पाडली थोडीशी, लगेच मक्का पाठीमागं टाकायची, म्हणजे मग काय होतं वल बी टिकून राहती आणि जास्त असं भगरा भगरा होत नाही. म्हणजे व म्हणजे जी वल्ली माती का ती त्याच्यातल्या त्याच्यातच मस्त हे होते आणि पाठीमागं लगेच बैलाच्या राखेने आपण बुजून घेत राहतो. तर त्या पद्धतीनं म्हणजे मागच्या वेळेस पण टाकली होती आता आणि आता चाललेलं आहे. तर चला आता मी पण आले, सगळं काम आवरलं, जेवण वगैरे पण झाले आमची, आणि म्हणलं चला आता वावरात जाऊ, आता अकरा वाजलेले आहेत आणि एवढी मका टाकायची आम्हाला. तर बघा आता चालू झाली मका टाकायची, एवढीशी आम्ही मका टाकलेली आहे आणि जरा ऊन पडलेलं आहे, म्हणजे असं वाटतंय की पाऊस येईन म्हणून. तर डिस्कोन ते बघा सगळेजण, आणि लागवडील जेवढे माणसं कमी असले तेवढे कमी, म्हणजे जास्त असले तरी कमीच पडत राहते, त्यामुळे सगळी चिल्लर पार्टी बी आणली. आणि आरुष पप्पांनी बैल गळा घातलेले, कारण मग पाठीमागं माती वल्ली राहायसाठी सुकू नये म्हणून मग लगेच राख्या पाठीमागं चाललेलं आहे, बुजून घेऊन राहिली मक्का, कारण सऱ्यामध्ये. डिस्को डोक्याला काही बांधायचं ना हो,
आता इकडून पडले.
हा ना ऊन जरा पडायला लागलेलं आहे आता. डिस्को आता शाळा उघडा, कधी उघडा शाळा? किती दिवस, किती तारखेला उघडणार आहे?
पंधरा.
उठा तिथून ते मामाला सरी पाडायची इकडं.
आज मग आता आज तेवढं होणारच आहे ना आपलं एवढी मका टाकून. आणि ताजी ताजी सरी बघा, तर त्यामुळं मस्त अं, पडल्या जाती मक्का. जरा बोललाय फसरायला काय ट्रॅक्टर आज. रात्री मस्त पाऊस झालेला आहे. हा ना. चला पवनचं काय चाललेलं आहे तिकडं? चला पवन चला, बी घ्या ना, चला ना. ताजी ताजी सरी मस्त पडन ना. पान किती बोले. आज होणारच आहे ना मग. आज काय, आज लय ऊन आहे, आज पाऊस येतो काय का ना?
एक राहिली.
हा ही एक राहिली ना. तर चला आज घरचं सगळं वावर आपलं म्हणजे मक्का बिक्का सगळं टाकून होऊन जाणार आहे. बघा सरी किती भारी पडू राहिली. आणि हे मशीन म्हणजे चिरखडी आणि सरी दोन्हीचं बी आहे अल्टर करायचं. कशी वाटली सरी? भुईमुगाला बी हीच कामं येती आणि मक्काला त्याला सगळ्याला आपण बाजरीला बी ह्याच येण टाकतो, त्याच्यामुळं म्हणजे सगळ्यांनी मस्त पडल्या जाती. नक्की सांगा आम्हाला कमेंट करून सरी पाडायची पद्धत तुम्हाला कशी वाटली.
आवड्या आवर
चला आज आबाय, आज लहान आहे मामा आहे बरं का.
लगेच मुराला
हा ना, पाऊस येतो काय का नु?
पाऊस येईन एखाद्या
बरं आहे ना मग, एवढं मका टाकून झाली मग काही ताण नाही, मग होईनाच आपलं रानच उरकत आला ऐक नाही.
हा ना. मग काय एक तुकडं राहिलं.
हा एकच राहिला ना मग, मग काय तर बरं आहे, होईन लवकर तेवढंच पावसा पाण्याचं लवकर.
हा ना. ऊन लय चिरकला आज.
हा ना, आज सकाळपासूनच ऊन आहे जरा.
हा ना.
आणि बरं आहे ना, वल चांगली आहे ना, काल चांगला पाऊस झाला त्यामुळे जरा बरं राहिला आज.
कालच्यान बरं राहिलं.
हम्म आणि आज सगळेजण लवकर आले बरं का वावरामध्ये.
हा सगळे.
आज म्हणजे सगळीकडं लोक दिसू राहिले, कारण आता दोन तीन दिवसात मिरुग बी लागणारच आहे, त्यामुळं आता पाऊस येणारच सगळ्याला गॅरंटी आहे आता. पवन तुम्ही आणते का वखर दर्शक? <laughs> चला चला आपण सरी दूर चला बरं. चला सरी बी पाडली मामाने, आणलं ट्रॅक्टर आता.
तर चला चाललेलं आहे आमचं मका टाकायचं आणि मम्मी आलेलं आहे पाणी घेऊन. घराजवळच मका टाकू राहिलो आम्ही, त्याच्यामुळं वावरात काही पाणी आणलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मग मम्मी आलेलं आहे बघा. पोरं लय थकले का ना आज, जरा लगेच बसून घेतलं पवन. <laughs> पवन तर रेलून घेतलं डायरेक्ट पाठीमागं. ऊन लय पडलं ना आज. हा ना, आज जरा पाऊस येतो काय का लवकरच. पाणी नाही प्यायचं का तुम्हाला?
हम्म, ते ना.
नाही बस झालं एवढंच,
हे कोण घेतली? तो घेतली काय अश्विनी? नाही नाही कोण
अजून घेतले नाही. घ्या चला,
ह्यो चालला, ही कडाची नेली, ही राहिली अजून.
आठ तास नाही आता घेऊन टाकून.
ही टाकेल,
अलीकडली टाकेल ती काय.
ही टाकेल.
हम्म. तर आता चालू मका टाकून आणि बाहेर थोडा थोडा पाऊस चालू झालेला आहे. मका टाकल्याच नंतर त्याला मस्त असा पाऊस म्हणजे माग लगेच चालू झालाय बघा. आणि आता घरात आलो आणि बघा आज आम्ही काय करू राहिलो तर सगळेजण जांभळे खायला बसलेले आहे. आमच्या झाडाचे म्हणजे पहिले जांभळे तर थोडे आलेले होते या वर्षी. जरा दोन तीन वर्षापासून पिके म्हणजे फळ येत नव्हतं त्याला. मागच्या वर्षी थोडासा बार आलेला होता, पण यंदा थोडीशी जांभळं निघले बघा. आणि सगळेजण जांभळं खाऊ राहिलो आम्ही. शंभू तुला आवडते दादा? धर या सगळेजण जांभळं खायला. मग हा मी खाते बरं का, मग मी तुम्हाला घ्या ना.
दीड ताई
आणि मीठ लावून तर एकच नंबर लागत आहेत.
दोन कुठे
शंभूला त्यांना सगळ्या द्या.
त्यांना
हम्म अ बाई छान आहे ना, मीठ लावून खाय बरं का शंभू. तर चला आता पवन आणि ते आज गेलेले होते बाजारला आणि आताच आलेले बघा. आणि आरुष पप्पा गेले होते, लगेच झोपले बाई सोफ्यावर बघा मस्त. शंभू काय खातो दादा? ए शंभू काय खातो? मला दे ना, मला दे ना, दे बरं. <laughs> तर मस्त गरम गरम जिलेबी आणली. पवन गरम आहे का? भारी. मग काय भरपूर माळा आणलाय ना आज. लई पाऊस झाला काय तिकडं बाजारात? इकडं पण मस्त झाला बरं का पाऊस. आपला चंग्या बी आला पाचशे खायला. या सगळेजण मस्त गरम गरम जिलेबी आणि भत्ता खायला. बाजारच्या दिवशी मजाच असती, पण आज जरा पावसामुळं भरपूर गडबड झाली असेल बाजारात बी. तर आबा सोनपापडी डिस्कोन ते सगळेजण वावरात गेलेले होते. थोडा पाऊस येत होता त्यामुळे ते पण आलेले घरी. आणि सगळेजण मस्त भत्ता जिलेबी खाऊ राहिले. आया चाल ना का?
अरे बसतेत खाली.
बाजारमधून काय काय आणलं? तू गेलता ना? काय काय आणलं मग? आजू हा
गरम गरम जिलेबी आणली त्यांनी, पण पाऊस आले चालू झाला बाजारात.
पाऊस चालू नेमका.
हम्म कोण प्लेट नको वाजू, घेऊन आवर. या सगळेजण जिलेबी खायला. हम्म.